आत्ता आपण रात्रीच्या जेवणाच्या अगोदर रात्रीच्या जेवणाच्या अगोदर फक्त पाच मिनटं चालणार आहे, ते पण पायऱ्यांवरती. टायमर चालू करतो आणि माझ्याबरोबर चाला आणि माझी माहिती आहे का, त्यामुळे तुम्हाला आणखीन नॉलेज काय तर कळेल की वजन कमी करताना आणि पोट कमी करताना काय काळजी घ्यायची आहे. टायमिंग चालू करतोय. आपण जे खाली प्लेनला चालतो त्याच्यापेक्षा अशा पायऱ्या चालल्यामुळं कॅलरीज जास्त बर्न होतात, कारण स्टेपर झाला, पायरीचा एक स्टेपर झाला, त्याच्यामुळं थाईचा पण workout झाला. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कॅलरीज बऱ्याच जणांना काय कॅलरीज ज्यांना समजत नाही त्यांच्यासाठी सांगतो, जे खाल्लंय त्याला जाळायचं आहे. म्हणजे जे खाल्लंय ते आपल्या शरीरात आलंय, शरीरानं जे बाकीचं घेतलंय म्हणजे की त्यानं रक्त तयार करून घेतलंय, बाकी सगळं त्याला पाहिजे तेवढं त्यातलं न्यूट्रिशन घेतलंय आहारातून. मग राहिलेलं जे काय आहे घटक शरीरात ते शौचा वाटे, म्हणजे जे टॉक्सिन वाटे जाणार ते बाहेर जाणार आहे, पण त्यातून राहिलेला चोथा, चोथा म्हणतो एक सर्वसामान्य सा भाषेत समजण्यासाठी, तर तो भाग फॅटमध्ये जातो, म्हणजे आपल्या जाडी जाडी वाढते त्यानं. साधं सांगतोय, सायन्स शास्त्रोक्त पद्धतीने नाही, खाल्लेलं जर त्याचा आपण व्यायामातनं कॅलरीज किंवा काम हार्डवर्क काम पाहिजे म्हणा, काम म्हणजे सातत्याचं हार्डवर्क काम असेल तर ते जर आपण वितळलं नाही तर त्याच्यामुळं आपलं वजन वाढतं, fat वाढते आणि फॅटमुळं बऱ्याच व्याधी तयार होतात. त्यामुळं मी सारखं तुम्हाला म्हणतोय व्यायामाला सुरुवात करा. बरं, तुमच्याबरोबर मी पण चालतोय, थोडं पाय दुखतील, पाय दुखायला लागलं तर प्लेनला चाला, पाय दुखायला लागले तर, कारण पाच मिनटं आहे, ज्यांचा व्यायाम सातत्यानं चालू आहे त्यांनी फक्त वर खाली करा, बाकीच्यांनी प्लेनला. तर पाय दुखायला लागले की प्लेनला चालायचं, दम भरला प्लेनला चालायचं, मग ही स्ट्रेंथ वाढली पाहिजे. त्यामुळं सारख्या दिवसभरात वेगवेगळ्या वेगवेगळ्या हालचाली आपण करून घेतोय. जर साधं उदाहरण लक्षात ठेवायचं की आपण ज्या वेळेला पैसे आपल्या जवळ ठेवतो ते पैसे वापरले नाही तर ते चलनात येत नाहीत. तसंच आपण जे खातो ते वापरलं नाही तर चलनात येत नाही, तिथंच थांबतं. पण आपलं शरीर मनानं वाढतं, पैसे वाढत नाहीत, पण शरीराला काय होतं, फॅटच्या रूपात वाढत जातं. मग त्याचं संतुलित त्याला वितळायचं असेल तर व्यायाम. ह्या अजून बऱ्याच पुढच्या स्टेप आहेत व्यायामाला, बऱ्याच स्टेप आहेत. फक्त सुरुवात करण्यासाठी आपण सुरुवात केलेली आहे अशी की थोड्या थोड्या हालचालीतून तुम्हाला पुढच्या लेवलला आणायचं आहे. ज्यांचं गुडघा दुखते त्यांनी पण प्लेनला करा.
व्यायामात सातत्य ठेवा, सगळं शक्य आहे, अशक्य काही नाही, काही अशक्य नाही. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहा, निगेटिव्ह बोलणाऱ्यांच्या पाशी जाऊच नका. नाही तुमचं वजन लय आहे, तुम्ही असंच दिसताय, लय जाड आहे, स्माईल द्यायची आणि सोडून द्यायचं. आपल्यासारखं दिसणार कोण आहे का या जगात? आपल्यासारखं दिसणार नाही, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. व्यायामाला सुरुवात करा. तुमच्याजवळ जर आता व्हिडिओ येतात आपले, तर आपल्याकडं शंभर टक्के प्रगतीचा मार्ग आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही स्वतःला समजवा. सुरुवात झाली, पॉझिटिव्ह राहायचं. काय आहे वजन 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 काय नसते वजन, फक्त हालचाली करायला तेवढं काय ठेवा. कॅलरीज बर्न म्हणजे खाल्लेलं फक्त त्याला वितळायचं आहे, त्यासाठी व्यायाम. शेवटचा एक मिनिट राहिला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यायामाला हालचाली करा, हालचाली करा, हालचाली करा. तुम्ही जेवढ्या हालचाली करणार तेवढं पाय दुखत असेल तर शिस्तीत प्लेनला चाललं तर चालतंय. ज्यांना ते अर्ध्या तासाचा वेळ पाहिजेत त्यांच्यासाठी हा workout चांगला आहे बघा. किती लगेच तुम्हाला दम भर भरायला चालू होणार आणि पाय दुखणार आहेत. पाणी भरपूर प्या, भरपूर म्हणजे दिवसभरात तीन साडेतीन लिटर ठीक आहे, ओके. पाच आणि सहा लिटर नाही. कुठलीही गोष्ट चांगली आहे म्हणून अति नाही घ्यायचं.